नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तेलंगणामधील काँग्रेस सरकारने 40 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी 31,000 कोटीच्या शेती कर्जमाफीला मंजुरी दिली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी 31,000 कोटीच्या शेती कर्जमाफीला मंजुरी दिली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी याबाबत ट्विट करून माहिती दिली आहे. तेलंगणा सरकारचा मोठा निर्णय. मित्रांनो, तेलंगणामधील रेवंत रेड्डी सरकारने 15 ऑगस्टपूर्वी राज्यातील 40 लाख शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंतचे कर्जमाफी करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत 31,000 कोटी रुपयांच्या कृषी कर्जमाफी करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. 15 ऑगस्टपूर्वी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करेल असे आश्वासन मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दिले आहे. मित्रांनो, तेलंगणा विधानसभा निवडणुकीवेळी शेतकऱ्यांची कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. या आश्वासनानुसार तेलंगणामधील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आहे. या कर्जमाफीने 40 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. छत्तीसगड, राजस्थानमध्येही काँग्रेस सरकार असताना अशाच पद्धतीने शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं. मित्रांनो, छत्तीसगड, राजस्थानमध्येही काँग्रेस सरकार असताना अशाच पद्धतीचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले होते, असे प्रियंका गांधी यांनी म्हटले आहे. तसेच मित्रांनो, राहुल गांधींनी देखील अभिनंदन केले आहे. मित्रांनो, तेलंगणातील शेतकऱ्यांचे अभिनंदन. तुमचे 2 लाख रुपयापर्यंतचे सर्व कर्ज माफ करून किसान न्यायची प्रतिज्ञा पूर्ण करण्याच्या दिशेने काँग्रेस सरकारने एक ऐतिहासिक पाऊल उचललेले आहे, ज्यामुळे 40 लाखाहून अधिक शेतकरी कुटुंबे कर्जमुक्त होतील. जे बोललो ते करून दाखवले. काँग्रेसचे जिथे जिथे सरकार असेल तिथे तिथे भारताचा पैसा भांडवलदारावर खर्च न करता भारतीयांवर खर्च करेल, असे ट्विट राहुल गांधी यांनी केले आहे. मित्रांनो, आशा करतो ही बातमी नक्की तुमच्या उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.